Khed तालुक्यातील आंबेठाणचे माजी सरपंच अशोक नारायण मांडेकर यांची राजकारणातले एक आदर्श व्यक्तिमत्व अशी ओळख आहे. औद्योगिक नगरी चाकणच्या पूर्व भागात वसलेल्या आंबेठाण गावच्या सरपंचपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अशोक मांडेकर यांनी गावामध्ये विकास कामांची गंगा आणली. गावामध्ये प्रवेश करतानाच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा विराजमान असलेली भव्य दिव्य कमान दिसते. ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि तरुणांचे सहकार्य यातून अशोक मांडेकर यांच्या कार्यकाळात ही कमान उभारण्यात आली आहे. गावामध्ये 2 एकर परिसरामध्ये भव्य दिव्य असे देखणे गार्डन मांडेकर यांच्या प्रयत्नातून साकारण्यात आले. केवळ गावातील ग्रामस्थच नव्हे तर पंचकृषीतून लोक आंबेठाण गावातील हे गार्डन पाहण्यासाठी येतात. आंबेठाण गावात पूर्वी ओढ्याच्या बाजूला असलेल्या स्मशानभूमीमुळे दुःखाच्या प्रसंगी गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असे. मांडेकर यांच्या प्रयत्नातून दशक्रिया घाट स्मशानभूमीचा प्रश्न कायमचा सुटलाय. ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये स्मशानभूमी, दशक्रिया घाटाचे काम करण्यात आल्याने ग्रामस्थांच्या अडचणी दूर झाल्या आहेत. गावामध्ये असलेल्या ब्रिटिशकालीन तलावाची दुर्दशा झाली होती. या तलावाला नवसंजीवनी देण्याचं काम अशोक मांडेकर यांनी करून दाखवलंय. तलावातील गाळ काढून चारही बाजूने संरक्षक भिंती उभारण्यात आल्या आहेत. नवसंजीवनी मिळाल्यानंतर तळ्यामध्ये पाण्याची भरघोस साठवण करणं शक्य झालंय. गावातील मंदिरांचे बांधकाम, अपूर्ण रस्त्यांची उभारणी, गावाचा सिटी सर्वे, बैलगाडा घाटाचे काम अशी विकास कामांची भली मोठी यादी अशोक मांडेकर यांच्या नावावर आहे. जनहितार्थ निर्णय, पारदर्शक कारभार, कर्तव्यदक्ष आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे स्वच्छ प्रतिमा आणि चारित्र्य संपन्नता लाभलेले आंबेठाण गावचे माजी सरपंच अशोक मांडेकर प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. अशोक नारायण मांडेकर, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
माझे नाव अशोक नारायण मांडेकर. मी आंबेठाण गावचा 7 मार्च 2013ला सरपंच पदावर विराजमान झालो. गावचं जे तळं आहे ते साधारण एक 2 एकर जागेमध्ये तळं आहे.
ते तळं 1972ला ज्यावेळी दुष्काळ पडला त्या दुष्काळात त्याचं काम झालं होतं. पण त्यानंतर दगडी भिंती असल्यामुळं त्या भिंती विस्कळीत झाल्या होत्या, तळं गाडलं गेलं होतं, पाण्याने पाणी आतमध्ये जात होतं, जनावरं वगैरे आतमध्ये जायची. पूर्वी लोकं तिथं धुण्याचा वापर व्हायचा. तर ते तळं साधारण मी सरपंच झाल्यानंतर त्या तळ्याचं काम करायचं ठरवलं. तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही फंड किंवा महिंद्रा कंपनी असेल त्यांच्या CSR फंडातून त्या तळ्याचं पूर्ण काम करून घेतलं आपण. आता त्यात एक स्वच्छ पाणी, एकदम स्वच्छ सुंदर पाणी, असं पिण्यासारखं पाणी आता त्याच्यामध्ये साठलेलं आहे. त्याच्या चारी भिंती केल्या, बांधून घेतल्या, त्याला वॉल कंपाऊंड करून घेतलं. आता ते तळं खूप सुंदर सुंदर असं तळं झालेलं आहे आता.
टाक चारा काढधारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 9011012762.
गावाची गावकमान बांधण्याचं गावाला एक वेश असावा. जुन्या प्रत्येक गावामध्ये कुठल्या ना कुठल्या गावामध्ये वेश आहेत, त्या पाहून नाही का त्याचं हे बघून आपण असं ठरलं की बाबा आपल्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या विचारांनी ठरलं की आपल्या गावाला एक गावकमान चांगली पाहिजे. त्या पद्धतीने ज्येष्ठांचं मार्गदर्शक, तरुणांचं सहकार्य, मग त्या माध्यमातून आम्ही निधी उभा केला. आणि गाव कमान असेल किंवा आमचं एक मारुती, दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे, ते खूप जुनं मंदिर आहे. ते मंदिरही खूप विस्कळीत झालं होतं. त्याची कौलं वगैरे डागडुजी खूप भिंती झाल्या होत्या, त्याची डागडुजी करणं खूप गरजेचं होतं. सगळ्या गावकऱ्यांच्या विचाराने, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन, तरुणांचं सहकार्य घेऊन आम्ही तो निधी उभा केला आणि सुंदर अशी कमान, गाव कमान आणि ते मंदिर ते उभं केलं आम्ही सर्व. ते हनुमान मंदिर आहे, त्यामध्ये गणपतींची पण मूर्ती आहे, भैरवनाथाची मूर्ती आहे आणि गावातलं मंदिर म्हणजे गावातलं ते मेन मंदिर आहे गावठाणातलं आणि आजूबाजूला गाव बसलेलं आहे सगळं. त्यामुळं त्या मंदिराची डागडुजी झाल्यानंतर आमच्या हनुमान जयंती असेल किंवा प्रत्येक चतुर्थीला गणपती लोकांना उपवास असतात चतुर्थीचे, त्यामुळे सर्व लोक तिथे येतात. आरती प्रत्येक चतुर्थीला तिथं आरती होती. हनुमान जयंतीचा आमच्या इथं खूप मोठा कार्यक्रम होतो. ही मंदिरं खूप जुन्या काळापासून आमची गावातली मंदिरं होती. दक्षिणमुखी मारुती मंदिर असेल किंवा आमचं एक म्हसोबाचं देवस्थान आहे, त्याचाही ओटा तेही मातीमध्ये हे झालेलं होतं, त्याचाही ओटा आम्ही खूप सुंदर असा बनवला आहे आत्ता. किंवा महालक्ष्मी मातेचं मंदिर असेल, त्याचाही जीर्णोद्धार करायचा आम्ही हे केलेलं आहे. ते लोकांच्या माध्यमातून, लोकवर्गणीतून आपण ते साकारतो आहे, आता छान बनवतो आहे त्याला. दक्षिणमुखी मारुती मंदिर याच्या भिंती खूप मोठ्या मोठ्या भिंती होत्या, लाकडी तुळई होत्या त्यावरती आणि कौलारू असल्यामुळे त्याची कौलं वगैरे फुटलेली, त्याची डागडुजी करणं गरजेचं होतं. त्याची फरशी जुन्या पद्धतीची होती आणि अतिमहत्त्वाचं म्हणजे ज्या मूर्ती होत्या त्या विस्कळीत झाल्या होत्या, त्या जीर्ण झालेल्या होत्या. ते खूप जुन्या मूर्ती असल्यामुळं मग त्यामुळं आता आम्ही परत त्या पूर्ण मंदिर नव्याने उभं केलं आहे. साधारण 1 कोटी रुपयापर्यंत त्याला खर्च झाला आहे आणि मग त्याच्या नवीन मूर्ती हे करून त्याचा जीर्णोद्धार केला आहे सर. हे गार्डन ज्यावेळी आमची ही गावची जागा आहे, गावची जागा असल्यामुळं आम्ही महिंद्रा कंपनीशी ज्यावेळी चर्चा केली किंवा तुमच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी गावासाठी द्या नाही का, तर मग ते म्हणले तुमच्याकडे जागा उपलब्ध आहे का. त्यांना सांगितलं की आमची गावची खूप मोठी जागा आहे, जर तुम्ही तिथं आम्हाला बालउद्यान करून दिलं तर थोडं गावचं सुशोभीकरण होईल त्या माध्यमातून आणि लोकांनाही विरंगुळा होईल. लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ लोकं असतील त्यांच्यासाठी हे विरंगुळ्याचं ठिकाण म्हणून कंपनीने पण सहकार्य करायची भूमिका दाखवली. त्या माध्यमातून आम्ही हे गार्डन उभं केलं. आता जे हे जे बनवलेलं गार्डन आहे, हे गार्डन जेव्हापासून झालं तेव्हापासून गावातले लोकं तर येतात, पण आजूबाजूची पंचकृषीतली एवढं मोठं गार्डन मला नाही वाटत तालुक्यात कुठं आहे. खेड तालुक्यातले सर्वात मोठं गार्डन आहे. भरपूर लोकं, बाहेरचे लोकं इथे येतात नाही का, लहान लहान मुलांना घेऊन येतात, फोटो सेशन होतं. आणि गार्डन झाल्यापासून गावचं हे चित्र बदल झालं.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पूर्वी स्मशानभूमी गावाच्या बाजूलाच ओढा होता, ओढ्यामध्ये स्मशानभूमी होती आणि दशक्रिया घाटही तिथंच होता. तर तिथं बसण्याची जागा व्यवस्थित नव्हती. पाणी पावसाळ्यात तर खूप तिथं हे व्हायचं, म्हणजे डेव्हलपमेंटला जागा नव्हती आणि ती जागा वैयक्तिक मालकीची जागा होती. तर मग सगळ्या गावकऱ्यांनी आम्ही विचार करून गावच्या जागेत म्हणजे कायमस्वरूपी इथं किती डेव्हलपमेंट केली तर कायमस्वरूपी हे राहील ह्या हिशोबाने आम्ही ती दशक्रिया घाट किंवा स्मशानभूमी इथं गार्डनच्याच बाजूला आणली. त्यामुळं बसायला लोकांना बरं वाटतं तिथं स्मशानभूमीमध्ये आलं की. आणि पत्र्याचे शेड वगैरे मारून खाली ब्लॉक वगैरे टाकून डेव्हलप करून व्यवस्थित केलेलं आहे ते दशक्रिया घाट. सर्व गावकऱ्यांची इके असल्यामुळं गावात कुठलंही काम काढलं, जर सरपंचांनी सांगितलं की आपल्याला हे काम करायचे, तर गावकऱ्यांची खूप मोठी साथ भेटते. त्या साथीमुळं गाव आमचं एक नंबर डेव्हलप झालेलं आहे. आता स्मार्ट व्हिलेज हा पुरस्कार भेटलेला आहे आम्हाला. आमचं गाव स्मार्ट व्हिलेज म्हणून आता हे झालेलं आहे. पूर्वी गावचे गट नंबर होते, सिटी सर्वे नंबर नव्हते. सिटी सर्वे नंबर नसल्यामुळं लोकांना जर घर बांधण्यासाठी बँकेतून लोन घ्यायचं म्हटलं तर त्याचा खूप त्रास व्हायचा, सिटी सर्वे विचारायचे. तर मग त्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांनी विचार करून सिटी सर्वे आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यावेळी करून घेतला. आता लोकांना खूप सोपं झालं सिटी सर्वे नंबर असल्यामुळं. रस्ते पूर्वी खूप खड्डे होते, रस्त्याची डेव्हलपमेंट गरजेचीच होती. माझ्या अगोदरच्या काळात काही सरपंचांनी काही रस्ते मेन मेन रस्ते केले होते, पण जे काही अर्धवट रस्ते राहिले ते मी सरपंच झाल्यावरती त्याला निधी उपलब्ध करून ते रस्ते सगळे सुसज्ज असे रस्ते झालेले आहेत. आता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. त्यामुळं गावात कुठेही आता चिखल म्हणा किंवा नाही का जाणे येण्यास लोकांना आता त्रास होत नाही. पूर्वी बैलगाड्याचा घाट आमचा गावाच्या नजदीक होता.
शाळेजवळ होता. आजूबाजूला रहदारी असल्यामुळं बैलगाडी पळवायला प्रॉब्लेम व्हायचा. तर आम्ही तो घाट आता दुसरीकडं म्हणजे मोकळ्या जागेमध्ये नेला आहे आणि त्याचं डेव्हलपमेंट खूप छान प्रकारे झालं आहे. त्यामुळं शर्यतीला काही आता प्रॉब्लेम येत नाही किंवा काही अडचणी होत नाही किंवा ॲक्सिडेंट होण्याची हे नाही आहे. धन्यवाद.